आपच्या उमेदवारावर बंदूक ताणल्याचा आरोप केला जातोय. नाशिकमधली ही घटना आपण पाहतोय. नाशिकच्या सातपूर भागातली ही घटना आणि यानंतर जमावानं आरोपीला चोप दिलेला आहे. प्रकाश लोंढे यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप सध्या केला जातोय. तर नाशिकच्या सातपूर भागातली ही घटना आहे आणि या घटनेनंतर जमावानं आरोपीला चोप दिलाय. आरोपी प्रकाश लोंढे यांचा कार्यकर्ता आहे अशी सध्या माहिती मिळते. नाशिकमध्ये आपच्या उमेदवारावर बंदूक ताणल्याचा आरोप केला जातोय. तर सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि याचमध्ये ही एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून आहे.
बंदूक इथं प्रबुद्ध उमेदवार आहे प्रबुद्ध नगरला समाधान आयरनवर ताणली यांनी बंदूक. हा पोरगा जो बंदूक ताणणारा, ही बंदूक आहे, ही ताणत होते.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, नाशिकमध्ये बंदूक ताणल्याचा आरोप आणि त्यामुळे एका आरोपीला चोप सुद्धा दिलेला आहे. काय नेमकं हे संपूर्ण प्रकरण आहे?
खरं आहे, सातपूर भागामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. एकूणच सातपूरची कामगार, सातपूर परिसर जो आहे तो कामगारांचा परिसर आहे. फॅक्टरी ज्या आहेत, मोठ्या मोठ्या फॅक्टरी या ठिकाणी आहेत आणि औद्योगिक कामगार बाहेरून परप्रांतातून या ठिकाणी येत असल्यामुळे अवैध शस्त्रांची रेलचेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. निवडणुकीमध्ये सुद्धा असाच वापर या गावठी बंदुकीचा या ठिकाणी करताना दिसून आलेला आहे आणि त्यातून पोलिसांनी याबाबत कारवाईला सुरुवात केली आहे. काल रात्री हा सर्व प्रकार घडलेला आहे. दुसऱ्या बाजूला जर बघितलं, सिडकोमध्ये सुद्धा प्रचाराच्या रणधुमाळी सुरू आहे. तिथे सुद्धा गिरीश महाजन एका प्रचारासाठी गेले होते. त्यानंतर त्यांनी काही व्हिडिओ दाखवल्यामुळे त्या व्हिडिओबद्दल आक्षेपार्ह काही गोष्टी घडल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा थोडा गोंधळ या ठिकाणी झाला होता. एकूणच आपण जर बघितलं तर अवघे आता दहा तास फक्त प्रचारासाठी उरलेले आहेत आणि या दरम्यान मोठे गोंधळ होण्याची शक्यता आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी हाय व्होल्टेज लढ लढाया ज्या आहेत त्या होत आहेत. आपण जर बघितलं, प्रभाग तेरा असेल, प्रभाग चोवीस असेल, या ठिकाणी हॉटस्पॉट हा झालेला आहे. पोलिसांना अधिक कुमक या ठिकाणी लावावी लागते. त्यामुळे जसं जसे प्रचाराची वेळ शेवटी संपत येईल तसं तसा अधिक अशा घटना आपल्याला वाढताना या ठिकाणी दिसत आहेत.
हम्म
खरं म्हणजे सर्व मुख्य नेत्यांच्या सर्वांच्या प्रचारसभा या ठिकाणी आटोपलेल्या आहेत.
हम्म
मुख्यमंत्री devendra fadnavis, एकनाथ शिंदे हे सर्व या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मात्र आता आज जे आहे ते गिरीश महाजनच्या हातात Nashik चा प्रचार या ठिकाणी दिसून येतोय. काल रात्री दोन सभा गिरीश महाजन यांनी घेतला होता. आज ते पुन्हा या ठिकाणी काही प्रचारसभा, रॅली या ठिकाणी करणार आहेत.
निश्चित धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस Taas.